लक्ष्मी निवास तुम्हाला पळवणार, लक्ष्मीचे होणार कडक लक्ष्मी. चला तर पाहूया नेमकं काय घडणार. स्वभाव, पेहराव, बोलण्याची पद्धत यामुळे मालिकेंमधील कलाकारांची ओळख निर्माण होते. आता लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकारांची देखील एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. विनम्र, प्रेमळ म्हणून भावनाची ओळख आहे, तर सिद्धू तितकाच खोडकर, स्वतःच्या मनाचं ऐकणारा, त्याच्या प्रेमासाठी काहीही करायला तयार असणारा असा आहे. जान्हवी देखील तिच्या ताईप्रमाणे प्रेमळ, सगळ्यांचा विचार करणारी आहे आणि जयंतवर मनापासून प्रेम करणारी आहे. जयंत देखील जान्हवीवर प्रचंड प्रेम करतो, पण अनेकदा तो अतिरेक करतो. जान्हवीने त्यापेक्षा इतर लोकांकडे लक्ष दिलं तर त्याला ते आवडत नाही. म्हणूनच जयंतला अनेकदा प्रेक्षक विकृत, विचित्र म्हणतात. या मालिकेतील हरीश व संतोष पैशांसाठी काहीही करायला तयार असल्याचं दिसतं. त्याचबरोबर मालिकेतील श्रीनिवास व लक्ष्मी हे साधी राहणी आणि उत्तम विचारसरणी अशा व्यक्तिमत्वाचे आहेत. मध्यमवर्गीय कुटुंबातील हे जोडपं त्यांचं कुटुंब कायम एकत्र प्रेमानं राहावं यासाठी कष्ट घेतात. ते कष्टांबरोबर सर्वांची मनं देखील सांभाळतात, पण कोणाचं काही चुकलं तर कडक शब्दात त्यांची कान उघडणी देखील करतात. आता मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास एका वेगळ्या अवतारात दिसणार असल्याचं समोर आलंय. झी मराठी वाहिनीने लक्ष्मी निवास या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला होता. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की हरीश आणि संतोष यांच्या आईवडिलांना म्हणजे श्रीनिवास व लक्ष्मी यांना आवाज देत आहेत. आई बाबा असे म्हणत खोलीचा दरवाजा वाजवत आहेत. संतोष म्हणतो की मी तुमच्यासाठी आंघोळीचं गरम पाणी आणलंय, तर हरीश म्हणतो मी सिंचनाच्या नवीन साड्या तुझ्यासाठी आणल्या आहेत. त्यानंतर त्यांना दिसतं की दरवाजाला बाहेरून कडी आहे. प्रोमोमध्ये ऐकायला मिळतंय की श्रीनिवासच्या पी एफमुळे मुलांच्या प्रेमाला उधाण येणार आहे. हरीश संतोषला म्हणतो की आई बाबा कुठे गेले असतील रे? त्यावर संतोष म्हणतो की पळून गेले असतील. तितक्यात श्रीनिवास व लक्ष्मीची एंट्री होते. श्रीनिवास मोठ्या आवाजात म्हणतो, संतोष आम्ही पळणार नाही. पुढे लक्ष्मी म्हणते, तुम्हाला पळवणार. लक्ष्मी व श्रीनिवासचा बदललेला पेहराव आणि रौद्ररूप पाहून हरीश व संतोष यांना धक्का बसल्याचं दिसतंय. प्रोमोच्या शेवटी लक्ष्मी कळलं की नाही हा डायलॉग म्हणताना दिसते. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने मुलांची पळती भुई थोडी झाली, आली कडक लक्ष्मी आली असं कॅप्शन दिलंय. हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स करत श्रीनिवास लक्ष्मीच्या नवीन अवताराचं कौतुक केलंय. आता मजा येणार, हा कडक लक्ष्मीचा अवतार त्या सिद्धूच्या आजीला सुद्धा दाखवा, वा काहीतरी नवीन बघायला मिळणार, आवडलं, आता मजा येणार. हर्षदा मॅडम तुम्ही कडक लक्ष्मीच शोभता, ताई तुम्हाला हीच भूमिका शोभते, त्यांच्या अशा भूमिका मला खूप आवडतात, अशा अनेक कमेंट्स करत प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. तर काहींना Harshada Khanvilkar यांनी आधीच्या मालिकेत साकारलेल्या भूमिकांची आठवण आल्याचं कमेंट्समधून दिसत आहे. सौंदर्या इनामदार परत आल्या, अक्कासाहेब परत आल्या, अक्कासाहेब अरे देवा ऐकून मला अक्कासाहेबांची आठवण आली, अशा कमेंट्स करत Harshada Khanvilkar यांचं कौतुक केलेलं आहे.
Harshada Khanvilkar यांनी याआधी रंग माझा वेगळा या मालिकेत सौंदर्याची भूमिका साकारली होती, तर पुढचं पाऊल या मालिकेत अक्कासाहेब ही भूमिका साकारली होती. या दोन्ही मालिकांमधील त्यांच्या भूमिका मोठ्या प्रमाणात गाजल्या. आता लक्ष्मी निवास या मालिकेतून त्यांनी आधीपेक्षा वेगळी भूमिका साकारलेली आहे आणि त्या प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण करताना दिसत आहेत.